पानगाव शिवारात मर लागलेल्या सहा एकर हरभऱ्यावर शेतकऱ्यांनी फिरवला नांगर, दोन लाख पन्नास हजाराचे शेतकऱ्यांचे नुकसान. रेणापूर तालुक्यातील पानगाव येथील शिवारातील नागनाथ गोविंद तुरुप यांच्या शेतातील सहा एकरवरील हरभरा पिकाला मर लागल्याने चक्क शेतकऱ्यांनी नांगर फिरवल्याने दोन लाख पन्नास हजार रुपयाचे नुकसान झाले आहे. रेणापूर तालुक्यात शेतकरी पुन्हा एकदा वेगळ्या संकटात सापडला आहे. तालुक्यात रब्बी पिकामध्ये हरभरा पीक मोठ्या प्रमाणात घेतले जाते. मात्र सतत बदलत चाललेल्या वातावरणामुळे हरभरा पिकावर मररोगाचा प्रादुर्भाव वाढत जात असल्याने हरभरा पिकाला मोठा फटका बसला आहे. रब्बी पिकाच्या पेरणीनंतर उगवलेले झाड आणि दिवसानंतर जागीच पिवळे पडत आहे आणि ते पूर्णतः वाळून जात आहे. दरवर्षीच्या तुलनेने यावर्षी मररोगाचे प्रमाण जास्त आहे. गावात आलेल्या अतिपावसाने अनेक ठिकाणी सोयाबीन पीक पाण्याअभावी काढता आले नाही. आर्थिक संकटाला शेतकऱ्यांना तोंड द्यावे लागले आणि आता सध्या रबी हंगामामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाल्याने शेतकरी पुन्हा चिंतेत सापडले आहेत. मर लागलेल्या हरभऱ्यावर महागडी औषधाचा फवारणी करून, महागडी खते घालून, अवाढव्य खर्च करून देखील फरक पडत नसल्याने शेतकरी चिंतेत आहेत. ज्या शेतकऱ्यांनी पेरणी करताना रासायनिक आणि जैविक बीज प्रक्रिया करून पेरणी केली अशा शेतकऱ्यांच्या शेतात हरभरा पिवळा पडून मररोगाचे प्रमाण कमी आहे. तर पारंपरिक पद्धतीने पेरणीची पद्धत बदलून बी बी एफ पद्धतीने पेरणी केल्यास त्याचा चांगला फायदा होतो अशी चर्चा करताना तालुक्यातील शेतकरी दिसून येत आहेत. अगोदरच खरीप हंगामात अतिवृष्टी झाल्यामुळे सोयाबीनचे मोठ्या प्रमाणात पिकाचे नुकसान झाले व शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले. आता वातावरणातील बदल आणि जास्त प्रमाणात पडलेल्या पावसामुळे हरभरा पिकाची वाढ खुंटली आहे. तर मररोगाचा प्रादुर्भाव वाढल्याने खरीप नंतर आता रब्बीचे पीक सुद्धा धोक्यात आले आहे. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना शासनाकडून आर्थिक मदत मिळावी अशीही मागणी शेतकऱ्यातून केली जात आहे. हरभरा पिकावर मररोगाचा आटोक्यात नाही आला तर शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात आर्थिक संकटात सापडणार आहे. येत्या काळात संशोधित बियाणे तयार करून शेतकऱ्यापर्यंत पोहोचविले तर शेतकरी बदलत्या हवामानाला उत्तम शेती करू शकणार आहे. अन्यथा प्रत्येक संकटाला शेतकऱ्याला तोंड द्यावे लागत आहे आणि लाखो रुपयांचे नुकसान सहन करावे लागत आहे. Rajmantraसाठी सुधाकर फुले, लातूर.